आमचे मित्र मित्र या ठिकाणी आहे. तर आज आमची जास्त काय फारशी ओळख नव्हती. तर आज आमच्या कालच्या प्रोग्राममुळं, या प्रोग्रामानिमित्तानं आमची त्यांची चांगली चळवळीत असल्यामुळे ते बी आहेत, मी बी आहे. फक्त ती त्यांच्या परिसरामध्ये आहे, मी तासगाव परिसरामध्ये आहे. तर आमची अशी एक सामाजिक काम करणारी जी आमची चळवळ आहे, या माध्यमातून आमची त्यांची ओळख झाली. तर आज आपण यांच्याशी चर्चा करणार आहे. तर सर, तुमचं नाव काय सांगा?
सर्वप्रथम आपल्या सर्वांना माझा नमो बुद्धाय, जय भीम.
जय भीम. जय भीम.
माझं नाव आयुष्यमान ॲडव्होकेट अमित बाळासू वेटम, मुक्काम पोस्ट नेरले, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
बरं, मग तुम्ही तुमचं पहिल्या प्रथम शिक्षण कसं झालं?
शिक्षण हे खऱ्या अर्थानं आईवडिलांच्या फॅमिली पार्टिशनमुळं शिक्षण म्हणावं तसं एक प्रकारच्या खडतर परिस्थितीमध्ये झालं. आणि हे शिक्षण घेत असताना आमच्या आईवडिलांच्या विघटनानंतर, एकमेकांच्यापासून विभक्त होण्याच्या प्रक्रियेनंतर जो काही शैक्षणिक विचारांचा वसा आणि वारसा आहे तो आमच्या आदरणीय आत्या आणि आत्ते मामा हे दोघंही या ठिकाणी प्राथमिक शिक्षक म्हणून होते.
म्हणजे त्यावेळेला मग तुम्हाला म्हणजे मदत किंवा काय आत्या मामाने दोघांनी तुम्हाला म्हणजे पालनपोषण वगैरे केलेलं आहे.
सगळ्यात महत्त्वाचं की जो काय दोन टाईमचं अन्न आहे ते आम्हाला आत्या मामाने दिलं आणि जो काही शैक्षणिक खर्च आहे तो माझ्या वडिलांनी बघितला.
हां, ते महत्त्वाचं आहे. हां. वडिलांनी बघितलं. मग वडिलांनी मग तुम्ही ते शिक्षण घेत असताना तुम्हाला काही एखादा कुठं असा प्रसंग वगैरे काय आठवतो का खडतर परिस्थिती त्यावेळेला शिक्षणाच्या बाबतीत?
शिक्षणाच्या बाबतीत विचार केला तर आता साधी जनरल गोष्ट घेतली तर आम्हाला त्यावेळी पेनसुद्धा मिळाला नाही. आज खिशाला आमच्या महागडे 200-200 रुपयेवाले 2-2, 3-3 पेन नेहमी असतात, पण त्यावेळी साधा रेनॉल्ड्स पेन हा प्रचलित होता. तो पेनसुद्धा आम्हाला त्यावेळी मिळत नव्हता.
हां, त्या ना, बरोबर आहे.
मग असं मिळत नसताना मग काही गोष्टी हिसकावून घ्यायची सवय लागली. चुकीची सवय होती ती.
हां, हां.
काही वेळा आम्ही चोरी केली एखाद्या पेनची, एखाद्या रिफिलची, पण तो चुकीची गोष्ट होती, पण ती परिस्थितीनं लादली होती.
परिस्थिती परिस्थिती असल्यामुळं.
कालांतरानं आम्हाला समजलं ही चुकीचं आहे, पण त्यामुळं खडतर परिस्थितीमध्ये शिक्षण झालं आणि हुशार पण आम्ही काही नव्हतो, जेमतेम मार्क्स होते.
हां, बरोबर आहे.
कारण कुटुंबामध्ये असं सल्ला देणारं, मायेचा हात फिरवणारं आईवडिलांचं नव्हतं.
कोणीच नाही.
पण आत्या मामा ते पण इन सर्व्हिस होते त्यावेळी.
आत्या मामा काय. हां, हां.
आम्हाला त्यांनी अक्षरशः जेवण ज्यांच्या ताटात घास आहे तो दिला.
मग मग त्यावेळी मग तुमचं शिक्षण पूर्ण किती झालं?
पहिली ते सातवीपर्यंत शाळा नंबर 2 प्राथमिक शाळा नेरले नंबर 2 जिल्हा परिषदची आहे त्या ठिकाणी झालं.
हां, हां.
आणि नंतरचं आठवी ते दहावी हे शिक्षण आमचं रयत शिक्षण संस्थेचं कर्मवीर अण्णांनी आपल्या आयुष्यातलं शेवटचं सेकंड लास्ट रोपटं हे नेरल्यामध्ये लावलं आणि त्या ठिकाणी आठवी ते दहावी शिक्षण आमचं झालं.
नंतर तिथून पुढं? हं, हं, हं. अच्छा. हं.
आणि ते शिक्षण घेत असताना आम्हाला अतिशय गावातल्या उच्च निच्चतेचा पण सामना त्या ठिकाणी आम्हाला करावा लागला.
त्यावेळेला मग त्यावेळेला मग त्यावेळेला करावं लागला त्यावेळेची अवस्था बेकार होती.
93, 94 ते 98 पर्यंतचा तो कालखंड आहे. कारण आम्ही सातवीतनं जिल्हा परिषद शाळेतनं गेलेले विद्यार्थी आणि पाचवीपासून हायस्कूलला असणारे विद्यार्थी ह्यांच्यामध्ये स्पृश्य अस्पृश्यतेचा संघर्ष आम्हाला बघायला मिळाला. कारण आम्ही मराठी शाळेमधून गेलेल्या विद्यार्थ्यांकडे त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन हा कायम नीच प्रवृत्तीचा राहिला होता, कारण हे गरिबातले आहेत, हे मागासवर्गीय शाळेतून शिकून आले.
मग आता तुम्ही मग वकील हा व्यवसायाकडे तुम्ही कसं म्हणजे वळला?
हां, ते पण
कारण त्यावेळेला तुमची परिस्थिती बी नाजूक होती.
आणि दुसरी
त्यावेळेला तुम्हाला कोणी मार्गदर्शन असं केलं का, किंवा केलं तर ते कशा पद्धतीने केलं तुम्हाला त्यावेळेला?
हां, हायस्कूलचं शिक्षण घेत असताना नववीपर्यंतचं शिक्षण हे अतिशय चांगल्या पद्धतीने झालं, पण मला गणित विषय माझा कच्चा असल्यामुळं दहावीला माझा गणित विषय गेला आणि जवळजवळ मला 2 वर्ष तो काही सुटला नाही. जवळजवळ मी दहावी नापास झालो. दहावीला जेमतेम मार्क 40.93% घेऊन ज्यावेळी ND Patil साहेबांच्या महात्मा फुले शिक्षण संस्थेचं जे कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय जे उरुण इस्लामपूर या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी 11वीला 40.93%वर प्रवेश घेतला. आणि त्या 11वीला असताना KB कॉलेजचे अतिशय विद्यार्थी घडवण्याची उज्ज्वल परंपरा असणारे सेवानिवृत्त प्राचार्य आदरणीय सायनाकर सर, आम्ही 11वीला गेलो, सायनाकर सर रिटायर झाले. आणि तदनंतर आम्ही 11वीलाच असताना उरुण इस्लामपूर या ठिकाणी एक बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्ताने एक कार्यक्रम बुद्धविहारामध्ये आयोजित केला होता. त्या कार्यक्रमाला त्यावेळेचे तात्कालीन न्यायाधीश इस्लामपूर जिल्हा सत्र न्यायालयाचे असणारे आदरणीय चावरे साहेब त्यावेळी या ठिकाणी मार्गदर्शन करण्यासाठी किंवा प्रबोधनासाठी आले होते.
त्यावेळी तिथं आले.
त्यावेळी बऱ्यापैकी न्यायाधीशांना लाल दिव्याच्या गाड्या होत्या.
हां, होते होते.
आणि त्या साहेबांची लाल दिव्याची गाडी, त्यांचा ड्रायव्हर, त्यांना असणारी सुरक्षितता, त्यांच्या अंगावर असणारा बाबासाहेबांच्या संविधानाचा पोशाख, थोडक्यात वकिली पोशाख पाहून त्यावेळी भारावलो. कदाचित तो प्रसंग आमच्या जीवनाला कलाटणी देणारा ठरला.
बघा, आता बघा, आपल्याला एखाद्याकडून काय एखादं घेत असताना सुद्धा माणसाचं किती तीक्ष्ण नजर आहे. एखादा बाबा वस्तू बघत असताना त्याच्यावर सुद्धा अभ्यास करणं किंवा एवढ्या परिस्थितीनं सुद्धा त्या मार्गात जाणं, का वकील व्यवसायाकडे एखाद्याकडे बघत बाबा मी बी असं वकील झालं पाहिजे किंवा मला बी गाडी अशी पाहिजे, लाल दिव्याची पाहिजे, असं यांचं मनापासून असणे तळमळ त्याची त्या गोष्टीची वाटली. त्यामुळे ते आता सध्या चांगल्या पद्धतीने तुम्ही वकिलकी करत आहात. तर तुम्ही कुठल्या ठिकाणी करत आहात काम?
मी कोल्हापूर आणि इस्लामपूर या दोन्ही मी दिवाणी या क्षेत्रामध्ये वकिलीमध्ये सध्या आता मी एक्सपिरियन्स घेत आहे.
दोन्ही ठिकाणी.
मी असं म्हणत नाही मी परिपूर्ण वकील झालेलो आहे.
नाही, ते त्यातून शिकणं भेटणारच आहे, त्याचा
पण मी शिकण्याच्या प्रक्रियेत आहे.
मग हे करत असताना तुम्हाला काय समाजकार्याची काही एखादी आवड वगैरे आहे का?
वयाच्या 8व्या वर्षापासून जिथं माणसाचं शेवटचं स्टेशन आहे स्मशानभूमी आणि बुद्धविहार हे एक प्रकारचं ज्ञानाचा स्रोत आहे.
स्मशानभूमी ज्ञानाचं, बरोबर आहे.
त्या दोन केंद्राशी मला आमच्या गुरुजींनी ओळख करून दिली.
ते गुरुजी कोण तुमचे?
ते आमचे आत्ते मामा भीमराव दादू कांबळे गुरुजी.
मग त्यावेळी मग ते त्या आंबेडकरांच्या चळवळीतली लोक होती का म्हणजे?
हा, हो, नक्कीच. कारण त्यांनी ज्ञानदानाचं काम केलं. खानापूर तालुक्यातली वेजेगाव हे छोटंसं गाव आहे.
बरोबर.
त्या एका गावामध्ये आमच्या आत्याने आणि मामाने बरोबर 25 वर्ष एका शाळेवरती ज्ञानदानाचं काम केलं. ते करत असताना ते विद्यार्थ्यांच्यावरती बौद्ध धर्माचे संस्कार रुजवले. त्यावेळी काय बुद्धविहारांची कन्सेप्ट एवढी मोठी प्रमाणात नव्हती, पण समाज मंदिर, तक्या हे कन्सेप्ट होते.
नव्हती. नव्हती, कुठं असलं ते तक्क्या पहिले त्यावेळेला तक्क्याच होतं, मोडकं तोडकं सगळं असं.
मग त्या ठिकाणी मुलांना दर रविवारी जमवणे, त्रिसरण पंचशील घेणे आणि मुलांना त्यांनी छोट्या छोट्या गोष्टीतून अतिशय बुद्धांचा विचार सांगण्याचा एक प्रकारचा त्या काळात प्रयत्न केला आणि तोच विचार त्यांच्या सेवानिवृत्तीनंतर त्यांनी स्वतःच्या समाजामध्ये, गावामध्ये रुजवला.
मग मग
आणि ते रुजवत असता आम्ही लहानपणापासून त्यांचं अनुकरण करत होतो. कारण आंघोळ झाल्यानंतर बुद्धमूर्तीच्या समोर उभं राहणं, फुलं वाहणं, अगरबत्ती लावणं आणि त्रिसरण पंचशील घेणं.
कारण तुम्हाला
मग ते गुरुजींच्या घटनाक्रम जीवनाचा बघत असताना तो प्रभाव मला न सांगता मी कॅच करत गेलो.
बघत असताना म्हणजे
आणि ते स्वतःच्या मुलांना जेवढं त्यांच्या कॅच केलं नाही, त्यातला बौद्ध धर्मातला धाटके सुद्धा गुरुजींच्या मुलांना आत्मसात केला नाही.
मग मग
पण मी गुरुजींच्या दीर्घ सहवासात राहिलो आणि प्रत्येक गोष्ट त्यांची मी आत्मसात करून आज जो उभा आहे तो केवळ त्यांच्या प्रेरणेमुळे आणि त्यांच्या मार्गदर्शनामुळे.
त्यांच्या प्रेरणेमुळे, त्यांच्या प्रेरणा मार्गदर्शन. मग तुम्ही अशी काय एखादी दीक्षा वगैरे कुठं असं काय म्हणजे तुम्ही घेतली का?
हां, दीक्षा मी घेतलेली आहे 2011 साली नागपूर येथील दीक्षाभूमीच्या ठिकाणी.
बरं, नागपूर त्या ठिकाणी तुम्ही घेतले.
मी
मग त्यावेळेला तुम्हाला काय वाटलं, म्हणजे दीक्षा आपण घ्यायला चाललोय किंवा त्या ठिकाणी गेलोय, त्यावेळेला तुम्हाला एखादा असा प्रसंग 1-2 दिवसात त्यावेळेला प्रसंग कुठला आठवतो का बघा तुम्हाला?
प्रसंग तर ते हां.
त्यावेळेचा म्हणजे का बसलो आपण?
दुसरी गोष्ट, बौद्ध धर्माची आवड आणि बौद्ध धर्माचा प्रचार प्रसार करण्याची आवड वयाच्या 9व्या वर्षापासून होते. पण त्याला दीक्षाचं स्वरूप प्राप्त झालं 2011ला आणि ते निमित्त होतं माझा मंगलपर्णय विधीचं.
अच्छा अच्छा.
ज्यावेळी आम्ही कालकथित महादेवांना वाघमारे आमचे जे काय कालकथित झालेले सासरे आहेत, ते पूर्वी बहुजन समाज पार्टीचं मुंबई या ठिकाणी काम करत होते. आणि दुसरी गोष्ट, ज्यावेळी मी आमच्या आता सध्याची मिसेस आहेत त्यांना बघायला ज्यावेळी गेलो, त्यावेळी सासऱ्यांना माहीत झालं की मी BSPचं काम करतोय. आणि मला सांगायला अभिमान वाटतोय, ते या या ठिकाणी हयात नाहीत तरीसुद्धा साधं त्यांनी घरसुद्धा आमचं पडकं बघितलं नाही, जे हात हातभर लोणा चढलेल्या मातीनं खचलं होतं.
बरोबर.
केवळ आणि केवळ बाबासाहेबांच्या चळवळीत मी कार्यरत आहे, त्यामुळे त्याने डोळे झाकून मुलगी दिली. भले मुलगी देणं हे साधी सोपी गोष्ट नाही.
गोष्ट अहो आता
जो मुलीचा आई वडील आहे त्यालाच याची कल्पना येते, अन्यथा बाकीच्या लोकांना येऊ शकत नाही त्याची कल्पना.
बरोबर.
त्यामुळे ते त्यांचाही विश्वास मी आजपर्यंत खरा केलेला आहे.
मग आता तुम्हाला धम्म कार्यात काम करत असताना कुठल्या ठिकाणी तुम्हाला अडचणीचा विषय कुठं भासला का काम करत असताना अडचण?
तशी पाहायला गेले तर अडचण काहीच नाही आणि धम्मकार्याच्या बाबतीत अडचण कुठलीही नाही.
काम करत असताना.
आणि जे काही या ठिकाणी मला व्यक्त करायचं आहे ते परक्यांशी सामना करताना किंवा त्यांच्याशी दोन हात करताना आम्हाला काही वाटत नाही. आम्हाला हत्तीचं बळ येतं आणि आपल्या सुक्यांशी सामना करताना त्या हत्तीचं बळ अक्षरशः आमचं गळून पडतं.
बरोबर.
का तर आपलेच दात आपलेच ओठ, आपण कुणाबरोबर संघर्ष करायचा?
बरोबर. बरोबर, बरोबर.
आणि हा संघर्ष करायची वेळ का आलेली आहे? कारण ढासळत चाललेली कुटुंब व्यवस्था ह्याचं एकमेव कारण आहे. ज्या कुटुंबाच्या जे ड्रायव्हिंग सीटवर जे करता, ज्याला आमच्या लिगल भाषेत मॅनेजर म्हणतात, तो कुटुंबाचा कर्ता पुरुष म्हणजे वडील आणि त्याची सोबतीण म्हणजे आई आहे, त्या मुलाचे आई वडील.
बरोबर. बरं. बरोबर, आई वडील.
ह्या दोन्ही लोकांनी जर खऱ्या अर्थानं धम्म किंवा 22 प्रतिज्ञा आत्मसात केल्या तर धम्माचा प्रचार प्रसार व्हायला वेळ लागणार नाही.
मग आता तुम्हाला असं म्हणजे आता मला म्हणजे वैयक्तिक असं म्हणायचं आहे, भारतीय बौद्ध महासभा आपण काम करतो, मग इकडं संख्या वळतेली तो आपल्याला कमी जाणवते का? नवीन पिढीतल्या आता नवीन तिकडं न वळणारे असं तुम्हाला काय जाणवते का? जाणवते तर का जाणवतं?
नक्कीच या ठिकाणी बाबासाहेबांनी धम्मप्रचार प्रसारासाठी the Buddhist society of इंडियाची स्थापना 1954 साली केली. 1955ला या संस्थेचं कायदेशीर पद्धतीनं रजिस्ट्रेशन झालं आणि तदनंतर जो संस्थेचा जो 10 कलमी कार्यक्रम होता बुद्धिस्ट सोसायटीचा आणि समता सैनिक दलाचा, तो 10 कलमी कार्यक्रम बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर म्हणावा असा करेक्टली राबवला गेला नाही.
गेला ना, बरोबर.
आणि जी संस्था होती बाबासाहेबांनी, ज्या सर्व संस्था बाबासाहेबांनी स्थापन केल्या त्यातली अशी एकमेव ही संस्था आहे की ती स्वतःच्या ताब्यात ठेवली. बरं, बाकीच्या ज्या संस्था बाबासाहेबांनी काढल्या होत्या त्या समाजाच्या मालकीच्या केल्या आणि ही धम्मसंस्था तेवढी बाबासाहेबांनी बाबासाहेबांच्या कुटुंबांच्या जवळ ठेवली होती. बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाणानंतर हा जर 10 कलमी कार्यक्रम जर काटेकोर पद्धतीने राबवला गेला असता, त्या 10 कलमी कार्यक्रमात काही ठराविक गोष्टी मेन्शन होत्या त्या प्रामुख्याने अगदी LKG ते PGपर्यंत जे शिक्षण आहे ते आपल्या बौद्ध धर्मसंस्कार पद्धतीने होण्यासाठी बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाशी संलग्न शिक्षण संस्था आपण निर्माण केली पाहिजे. आपल्या लोकांच्या आर्थिक प्रश्न मिटवण्यासाठी आपली एखादी स्वायत्त स्वतःची बँक असली पाहिजे. आपल्या एखाद्या समाजातल्या रुग्णांना, गोरगरीब रुग्णांना प्रायव्हेट हॉस्पिटलच्या ठिकाणी उपचार घेणं परवडत नाही, अशा ठिकाणी आपल्या बुद्धिस्ट सोसायटी ऑफ इंडियाचे हॉस्पिटल्स असले पाहिजेत. या अशा पद्धतीच्या 10 कलमी कार्यक्रमातल्या 3 प्रामुख्याने मी गोष्टी तुम्हाला नमूद करून सांगितलेल्या आहेत. या जर 10 कलमी कार्यक्रम जर राबवला गेला असता तर कदाचित बाबासाहेबांच्या संस्थेविषयी जे लोकांच्या मनामध्ये जे समज गैरसमज आहेत ते या ठिकाणी नाहीसे झाले असते.
बघा बघा, आजपर्यंत मी आज जवळजवळ एक 100च्यापेक्षा जास्त एक व्हिडिओ केलेले आहेत, तरी चांगला असं खोल पाण्यात जाऊन किंवा विचार मांडणं किंवा विचार करणं तरी किती हलालकीतनं सुद्धा या आमच्या सरांनीसुद्धा हलालकीतनं सुद्धा व आईवडिलाचा सपोर्ट नसताना सुद्धा या आज इथपर्यंत पोचलेलं आहे. तर आता मला एवढं सांगा वकील सर, तर आत्ता जे आपले विद्यार्थी आहेत आता नवीन, तर त्या विद्यार्थ्यांनी तुम्ही काय सांगाल?
विद्यार्थ्यांना मला एवढंच सांगायचं आहे की बाबासाहेब आपल्या आयुष्यामध्ये म्हटलेले आहेत की मी तहयात विद्यार्थी आहे. शिक्षणाला कुठल्याही पद्धतीचं वय नसतं. मी सुद्धा आजपर्यंत आत्ता मी सध्या विद्यार्थी आहे. वयाचं 42 वर्ष चालू जरी असलं तर मी विद्यार्थी आहे. आणि आपल्या विद्यार्थ्यांना खास करून मला एवढं सांगायचं आहे की आपण जे शिक्षण घेत आहात ते आपण शिक्षण 10वी 12वी किंवा ग्रॅज्युएशन यापुरतं मर्यादित न ठेवता खरा शैक्षणिक प्रवास जर कुठून सुरू होतोय तो पोस्ट ग्रॅज्युएशनच्या शिक्षणापासून, पदव्युत्तर शिक्षणापासून सुरू होतोय. आणि या गोष्टीचा विचार केला तर आज रोजी आपल्या समाजामध्ये पदवीपर्यंतचं शिक्षण घेऊन जेमतेम लोक थांबतात, 12वीच्या आतमधलं शिक्षण घेत असलेले 50-60% लोक थांबतात आणि पदव्युत्तर शिक्षण घेणाऱ्यांची जर विचार केला तर हाताच्या बोटावर मोजणे एवढी आज विद्यार्थी आहेत. आणि दुसरी गोष्ट, विद्यार्थ्यांच्या मनामध्ये आणि पालकांच्या मनामध्ये जो शिक्षण मिळवणारा नोकरी मिळालीच पाहिजे असा जो काय भ्रम निर्माण झालेला आहे, तो भ्रम जोपर्यंत पालक विद्यार्थी मनामधून काढून टाकत नाहीत तोपर्यंत या ठिकाणी जीवनाकडे बघण्याचा दृष्टिकोन साध्य होणार नाही. कारण शिक्षण हे केवळ या ठिकाणी नोकरी मिळवण्यासाठीच आपण घेतोय असं नाही.
बरोबर. नाही, बरोबर.
शिक्षण घेतल्यामुळं जीवनाकडे पाहण्याचा वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण होतो.
दृष्टिकोन होतो, बरोबर.
ज्या गोष्टीला दूध, ज्या गोष्टीला पाणी म्हणायचं आहे ती पोच निर्माण होते. आणि शिक्षणाचा वापर तुम्ही धम्मकार्यामध्ये करू शकता, तुम्ही एखादा व्यवसाय करण्यामध्ये करू शकता, शेती करण्यामध्ये करू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण या ठिकाणी बाबासाहेबांच्या व महामानवांच्या विचारधारेचे पाईक होण्यासाठी शिक्षणाचा उपयोग होऊ शकतोय, हे मला या ठिकाणी प्रामुख्यानं नमूद करायचं आहे. आणि काही लोक ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेली लोक विद्यार्थी नाउमेद झालेले आहेत. त्याचं एकमेव कारण आहे की ग्रॅज्युएशन, पोस्ट ग्रॅज्युएशन झाल्यानंतर ते विद्यार्थी लाजतात की मी खाजगी काम कसं करू, मी एखाद्या दवाखान्यात काम कसं करू, मी एखाद्या MIDCत काम कसं करू, मी व्यवसाय कसा करू. कारण त्या मुलांच्यामध्ये अर्न अँड लर्न ही भावना निर्माण न झाल्यामुळं आज त्यांच्यामध्ये नैराश्य आलेलं आहे. आता मी माझं उदाहरण देतो. शिक्षण घेत असताना मी गौंड्याच्या हाताखाली काम केलं, माळव्याचा व्यवसाय केला, अगरबत्तीचा व्यवसाय केला, दुसरी गोष्ट दवाखान्यात काम केलं. आणि हे करत असताना शिक्षण मी LLB, MA first class, LLB first class, BA distinction, 11वीला 57%, 12वीला 61%, 10वी नापास, अशा पद्धतीचा जो शैक्षणिक उतरत्या आलेखापासून चढत्या आलेखापर्यंत आलो आहे. आणि आत्ता मी पाठीमागच्या वर्षी वयाच्या 42व्या वर्षी certificate course in Pali language Shivaji University आणि PG diploma in thoughts of Doctor B. R. Ambedkar studies हा विद्यापीठातला 6 महिन्याचा आणि एका वर्षाचा PG diploma हा मी फर्स्ट क्लासमध्ये पूर्ण केला. पाली भाषेमध्ये मला माझ्या पायाच्या व्हेरिकोज वेन्समुळे म्हणावे असे मार्क्स मिळवता आले नाहीत, पण मी 50%पर्यंत त्या ठिकाणी गेलो. आणि मला अजूनही या ठिकाणी विद्यापीठामधले जो 2 कोर्स आहेत आणि LLM आणि PhD हे शिक्षण मी मरेपर्यंत, जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत मी शिक्षणाच्या प्रवाहात राहणार आहे.
बघा कशा पद्धतीचं आपल्याला सरांनी मार्गदर्शन केलेलं आहे. तर सर, एक तुम्हाला कॉन्टॅक्ट साधायसाठी तुमचा एखादा कॉन्टॅक्ट नंबर आमच्या बौद्ध बांधवांना सांगा.
माझा एकच नंबर आहे, 9689897142. कार्ड आहे जिओचं.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.
जय भीम.